प्रत्येक अमेरिकन आता लक्ष्य. अण्वस्त्र ठिकाणांवर हल्ल्यानंतर इराणची अमेरिकेविरुद्ध उघड चेतावणी. इराणचा इशारा, अमेरिका अणुस्थळांवर हल्ला करून आंतरराष्ट्रीय कायद्याचा भंग करत असून इराण सर्व पर्याय खुले ठेवत आहे. इराण USA संघर्ष वाढण्याची शक्यता, बहरीन व कुवैत अलर्ट मोडमध्ये सज्ज आहेत. इराणवरील अमेरिकी हल्ल्यानंतर फारुख अब्दुल्लांचा इशारा, मुस्लिम देश गप्प बसले, उद्या त्यांच्यावरही अशीच वेळ येऊ शकते. इराण अमेरिका संघर्षाच्या पार्श्वभूमीवर इराण, इराक, सिरिया आणि इस्रायलच्या हवाई हद्दीत विमानसेवा बंद. इराणवरील अमेरिकी हल्ल्यांचा पाकिस्तानचा तीव्र निषेध, हे आंतरराष्ट्रीय कायद्याचे उल्लंघन असल्याचा आरोप. अमेरिका इराण संघर्षाच्या पार्श्वभूमीवर इराणचे परराष्ट्र मंत्री आराघची पुतीन यांच्यासोबत गंभीर चर्चेसाठी मॉस्को रवाना. एकनाथ खडसेंची टीका, ज्यांच्यावर फडणवीसांनी 70,000 कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप केले तेच आज सोबत. इंग्लंडचे माजी गोलंदाज डेव्हिड लॉरेन्स यांचे निधन. लीड्स टेस्टमध्ये दोन्ही संघांकडून काळ्या पट्ट्यांनी श्रद्धांजली. नांदेडमध्ये शरद पवार गटाला मोठा धक्का. अंकुश देसाई व तारकेश्वरी पाटील अजित पवार गटात दाखल.